शांते, ए शांती, शांते, काय करते घरात? काय मला कळत नाही शांती. बाहेर काय नुकसान चाललंय आणि ती काय करते घरात? मला बांधून टेकलं पराक. ए शांती, काय करावे शांतीला बी किती हाका मारा. बाहेर पावसाने किती वाटोळं केलं, ती फोनवरच बिझी असेल. आता काय फोनवर काय तुझे काय पाणी बंद करणार आहे का तिकडं? काय करते तू घरात रे?
काय हो?
हा?
साडी नेसत होती.
साडी नेसली होती एवढा टाइम का तशी बसली होती का काय?
अहो तशी नव्हते.
मग?
साडी होती.
हं.
पण ही साडी कशी मला सांगा बरं. हा.
अगं आवदाशे अशा साड्या काला घालते, आपलं तोंडचं पाणी पळालंय.
काय झालं?
हा, तेव्हा ते डागडूग सगळं गाण ठेवलं ना आपण लागवड केलाय.
हा.
कांद्यामध्ये गारका देऊन आलो, एक कांदा राहिला नाही वावरात.
अहो म्हणूनच तर मी साडी चांगली नेसली ना.
काय आला साडी चांगली दिसली?
ते तुम्ही म्हणत होते ना मागाशी.
ते साहेब येणार बोलतो फाटक्या तुटक्या घालायच्या का?
हा का, फाटकी घालू का मग?
फाटक्या तुटक्या नाही तर ही फाट लागलं सर.
अहो, नाही बाया, एवढी महागाची साडी 300 रुपयाची साडी आहे.
मी काय म्हणतो, आता बरी नेसून आली.
हा. हा.
तू काम कर, साहेब याच्यात शिकला तशी लोळ लोळा नाही.
हा. काय?
लोळा नाही, अरे गरिबी दाखवायची एकदम जाम.
अहो पण ते साहेबाला कळेल ना, ही बाई एवढा गाळ चोळून आली म्हणजे हे मुद्दाम येऊन उभे राहिले म्हणजे.
नाही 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 नाही, मला आता काय घरे गाळाला वा कांदे गेले सगळे नुकसानच झाली म्हणा आमची.
हा असं करू का मग?
हा.
नाही पण मी चिखलात नाही बाई लोळत. मर्द्या वाटलं तरी ना ती मॅडम आली का ती अशी येडावाकडी खुसून घेते साडी. हा.
तू ना पुढचंच चावलं ती, मी तुला सांगितलं तसं वागत नाही.
अहो तुमच्या काय मा सुद्धा तोंडचं अनपाणी पळाले, आता काय सांगा त्या एवढा लागवड करेले.
हं? लोकांकडून पैसे उचलून गेले.
मग एक डाग नाही राहिला, अखे डाग तुम्ही बँकेत ठेवले.
त्या खातावाल्याचे पैसे बाकी, औषधावाल्याचे पैसे बाकी. हा.
काय करावं बाई.
आणि अख्खं वावर गेले सडून, काय करते?
काय ते बसलाय तोंड सोड.
मग आता काय तोंड कुठू, तोंड कुटायला माणसं भेटा ना आता, अशी गमत झाली.
तुम्ही लई नुकसान झालं ना?
नुकसान मग.
आता काय, आता रडून गागून येत असते का काही बावट ते?
लय भांडवल घातलं.
आता जाऊ, आता निसर्गाची आपत्ती भाऊ, ठीक आहे, तो मग आता थोडंच आहे हा.
जसा तो परवाच्या दिवशीचा पाणी झाला आणि ते कांदे सगळे वाहून गेले तसा हा बाबा रडतोयच नुसता.
बाबूराव, 1000 रुपये किटला गेले, 5 लाखाचा माल होता. 5 रुपये येते का नाही आता?
गळाच खरा होता भाऊ तो, ऐक आणि तुला एक सांगू का, तुझी बायको आहे ना, 4-5 दिवस आहे ना सारखी देवाला नवस करायची.
हम्म. का पाणी होऊ दे का पाणी जाऊ दे.
पाणी होऊ द्या. मग काय तिच्या डोळ्यात, मग काय तिच्या डोळ्यात सलत होते का तिच्यावाले?
हो, काय बोलू राहिले तुम्ही?
तुला काही देत होता का?
या या अवधा शिलाई ना उन्हामध्ये काम करायचा कटाळा येतो.
काही घेत होते हिला? हा कसा बोलला आता भाऊ?
नुसकान एवढी झाली.
अरे
हो, या बाबेच काय ऐकू नका.
बरं, पुरीचा साखरपुडा करून ठेवले कांद्याच्या बरोबर.
इकडं काय आगीत तेल वाटायला आले का तुम्ही?
हा
कांद्याच्या बरोबर पुरीचा साखरपुडा करून ठेवले.
अरे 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 अरे.
मला कांदे घाले का का देव लागण्याचा बार ओढून.
नाही पण जाऊ दे. असं नाही घरचे ते काहीतरी असं डवस करताय का? लोक मातीतलं घरात आणून ठेवते. बरं आहे काही?
इडं आम्ही दोघं नवरा बायको मर मर मरतोय वावरात आणि इडं काय चाडायला लावून राहिले हो?
हा आणि तुझी बायको कुचल देवा वर तोंड करू पाहिजे लवकर ये रे दपा दपा, कारण गरम व्हायचं लई.
भाऊ, रात पाहिली नाही का दिवस पाहिला नाही, कवाय पाणी भरायचं मी पहाटे जाऊन.
हा ना.
एक दिवस मी टंच होऊन दिली नाही कांद्याला, तर काय करतो?
आता काय तो सांगतो मला आणि मी सांगतो तुला, आता काय सांगतो?
तू एक तू हा.
मावाले सगळे आंबे लोंबे होते का ते वरल्या मला झाड सगळे गळून गेले खाली.
हा. अरे हा बाबा, पण त्या आंब्याचं काय नाही, तो भांडवल नव्हतं कुठे तसं.
आंबा करताना आंबा मिळणार नाही चोकाय लोकायला. मी साहेब आले वाटतं. नमस्कार साहेब, नमस्कार. अच्छा, आले, याला पाहिलं आता.
अहो, थांबा ना जराशी घडी.
शिरपत काय रे, आता साहेब आले ना, सांगते काय करायचं ते, कसं करायचं ते. साहेब बरं तुम्ही आता आलेच आहे, तुम्ही आता सगळ्या गावचा केला का आधी आमच्या आले?
इथूनच सुरुवात करायची.
आमच्यापासून आहे का आधी सुरुवात? बरं बरं बरं, मग दाखवतो तवाला.
डाग नाही तुला आगोदून.
आणि हा काल ठेवलाय
तो नकली घातलाय.
अजून एखादा फवारा मारला असता असे नस झाले का?
कांदा मस्त असा होईल.
हा हा का
असं आहे. पावसा पुढं काय करणार?
बरं, कुठे कुठे काय काय पिकाचे नुकसान झाले तुमचे?
एका एक कांदे गेले.
साहेब? या इकडे या. ए दाखव चाल गोसापूर मध्ये
मला वावरात जाऊशी वाटा ना बाबूराव.
चाल, मी आहे चाल. काय सांगत आहे तुला जागो काय होतंय आता? हे बघ आले साहेब पाणी करायला, पाहू दे त्यांना एकदाच. ते नका खाऊ साहेब, वरून घ्या, पण खाल्लं नका घेऊ.
सांगा साहेब, आता एकच काय कांदे होणार आहे?
पहा साहेब, पहा
हं? पहा बरं किती मोठा मोठा कांदा आहे. याला अखेर त्याला.
साहेब, पहा ते, हा
छी छी छी. सडून गेलाय कांदा.
साईडला पुन्हा साहेब
वाक्या वावरात खायला कांदा नाही राहिला.
100 क्विंटल कांदे निघाले या भाऊचे शिरपतचे.
हलक्या ते लाखात वावर होते.
हा ना साहेब, हे बघा
साखर पुरीचा साखरपुडा करून ठेवले साहेब. काय देव लग्न करायचं होतं.
5-25 हजार लोकांनी उचल करेल भांडवल.
सगळं खरं आहे तुमचं म्हणणं, पण निसर्गापुढे नाही चालता येत ना कोणाला. ते तुमच्या आमच्या हातात थोडीच आहे.
नाही ना.
बरोबर आहे की नाही?
बरं साहेब, तुम्हाला मी काय म्हणतो, निसर्ग कसं आपल्या हातात नाही, तुमच्या हातात नाही किंवा माझ्या हातात नाही, बरोबर? पण पावसाळा जर 8 दिवस चालू आहे, तुम्हाला कळत नाही का नुकसान आहे काय आहे, काय नाही लोकांच्या? हा.
हे बघा, कसं असतं माहितीये का?
तुम्हाला फार टीव्हीला दिसतं, मोबाईलला दिसतं, कुठं पाऊस झाला, कुठं वादळ झालं, कुठं इजा पडल्या, कोणाचे जनावर मेले, कोणाचे झाडं पडले. हा, तुम्ही कानात बोळे घालते हो. हा, ऐकलंच नाही, ऐकलं सोडून देते.
आणि ना पेपरला देत्या, न्यूजला देत्या बातम्या, इथं एवढी नुकसान झाली,
हा?
हे बघा, हे बघा ताई, आम्हाला नाही ताई,
तिथं तेवढी नुकसान झाली. हं? पण शेतकऱ्यांच्या जीवनाचा विचार नाही करती ना. हा, अहो इतकाला पाणी साचलेलं होतं या वावरात, तुम्ही हे कांदे उपटा ना, हे पहा ना साहेब, सगळे कांदे सडून गेले ना. काय करायचं आम्ही, मरायचं का जगायचं? हा.
सगळं तुमच्या गोष्टी मान्य आहे मला, पण शासनाचा निर्णय आल्याशिवाय, शासनाचे आदेश आल्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही. आम्ही शासनाच्या पुढे जाऊ शकत नाही. हे तुम्ही शासनाला सांगायचं असतं.
मग तुम्हाला शासन का दिलं मग हे आमंत्रण का केलं तुम्हाला जा पंचनाम्याला?
आम्हाला काल आदेश आले.
काल आदेश आले का? मग तुम्ही आज निघाले?
परवा परवा आले आदेश.
हा, मग काल आराम केला का?
परवा, काल सुट्टी होती.
काय बोला तर तुम्हाला अशा वेळेस सुट्ट्या कस काय दिल्या त्यांनी? कस काय दिल्या तुम्हाला सुट्ट्या? हा?
सुट्टी होती, सुट्टी होती आमची, सरकारी सुट्टी असते.
म्हणजे तुम्ही पावसात पावसात बाहेर नाही आराम बिराम करून आले पावसात तुम्ही.
तुम्ही आले घरी बायका पोराला भेटून. हा, तुम्ही नका शिकू.
हं?
एक सरकारी अधिकाऱ्याशी ना व्यवस्थित बोलायचं.
बरं, मी काय म्हणतो ते कर द्या, करू द्या ना.
तुम्हाला विनंती आहे.
माहीत कसं नुकसान भरपाई तरी भेटेल मला.
अरे करू द्या पाहिजे, ते काय फक्त लिहून जाणार आहे, काय देणार आहे मला माहिती. चाल. हा हाय, ते बरं आहे.
60% नुकसान झालेलं आहे याच्यात.
अहो 60 नाही, 100% झाले,
100% करा, 100% करा.
100% झाली साहेब.
100%.
का तुम्हाला घरातून नाही द्यायचं जरा?
60 कुठं?
हा, 100% करा.
कोणतं 100%
हे
काय?
नुकसान? कोणतं 100%?
पहा बरं, काढा बरं फोटो, दाखवा बरं तुमच्या अधिकाऱ्याला.
आम्हाला लोकेशन वरती फोटो घ्यावा लागेल मला.
हा, घ्या लोकेशन फोटो घ्या सगळं.
थोडेसे मध्ये चला.
चला या मध्ये.
माहिती चालतो.
ये लोक येतात पंचनाम्याला, हे लय आवड लोक राहते, याला खरं पटत नाही.
इथे उभे राहा, इथे उभे राहा. ताई, तुम्ही इथे उभे राहा.
हं.
ते लोकेशन वरती फोटो घ्यावा लागतो मला.
हा, घ्या. मी दिसतोय का?
हा, दिसतंय. एकच मिनिट हा. एक बॅक साईडने घ्यावं लागणार आहे.
हा, घ्या.
बस, चला, धन्यवाद. तुमचं काम झालेलं आहे आता.
काय झालं पंचनामा?
पंचनामा झाला.
आम्हाला कधी ते साहेब पैसे?
अजून
पैसे कधी देते?
हे बघा, माझं काम आहे
अरे
नाही ते आज तिथे देऊन जाणार तुम्ही.
निधी मंजूर करणं, निधी देणं हे शासनाचं काम आहे. माझं काम जे आहे मी ते करायला आलोय.
मला वाटलं लगेच पैसे भेटत आहे काय नाही.
लगेच नाही भेटते शिरपत.
ते कागदपत्र वर जातील.
उगाच काही काही बोलून मला परेशान करू नका.
हा.
म्हणलं आज तुम्हाला पैसे देऊन टाकले चालेल.
आणि हे पैसे यायला तुला कमी वर्ष लागेल.
आणि लग्न कधी करू?
पुढल्या वर्षी करणार, आता काय करतो?
ते नवरदेवाला दम नाही काढून राहिली.
गट गट नंबर 6162.
हा, सांगता येईल फोन करून. 1 एकर कांदे.
25,000 रुपये खर्च झाला साहेब झाला.
हा, लागू टिपा. 25,000 रुपये खर्च, लावाई काढाई नाही काढाई गेली आता.
अहो साहेब, दागदागिने बँकेत ठेवून लेकरा बाळांना आम्ही घरात खायला कमी करतो, पण शेतीसाठी लाग लागला करतो.
सहा बारी तुम्हाला ठेवायला नव्हते लावले. नका रे काय बोध करू. हा, तुम्हाला माल जास्त निघायसाठी तुम्ही गहाण ठेवले.
अय बाबराव, नीट बोल बर का, नाही तर आता
हा.
हो, त्यांचा पंचनामा चुकीचा होईन तर मला पैसे येणार नाही.
तो हाय का नाही करणार.
हा.
पंचनामा चुकीचा होईन तर बोलतो.
आणि नाही नाही, तुमचं काय नुकसान झालं हो?
नाही बरोबर. बा.
कांदे काढून विकून टाकले सगळं तुमचं हे वय नीट नेटकं.
मी मी काम करू का?
हा नाही नाही, येडा तू तो त्या वावरात साहेबांना घेऊन जा, आमच्या वावरात येऊच नको.
तुमचे भांडणं ऐकायला आलो का मी इथं? मी काय म्हणतो, हो ताई,
तू गप्प आहे, गप ना तू,
हा
ए, हिला समजून सांग बरं, तुला सांगू.
गप ना.
मला कामात अडथळा आणू नका.
हा.
बरं बाबराव साहेब, मग
तुम्ही अरे ऐका, तुम्ही मला आता काढू द्यायचाल बिरस्ते साहेबाला तरी बाबा.
हा, तुम्ही तिकडे रस्त्यावर धरा, नाही तर कुठं धरा, आम्हाला काय घेणं.
हा, दर रुपयाची तुमच्या पंचनाम्याचा कागद पाहून टाकेल मग असे जर बोलत ती बायको तर.
काय तो बापाचं साहेब आहे काय?
हा,
हा.
उतारा काय?
डोकं नका लावू जरा.
उतारा काय? उतारा नंबर सांगा.
साहेब घ्या उतारा, घ्या मागं.
नंबर
ए, सांग रे, उताराचं नाव सांग ना तो.
90 नंबर सांगा आपला.
7/12चं उतारा सांग.
गट नंबर सांगा ना.
244.
69.
आणि 61 62 कोणाच घेतलाय?
हाय.
हा, आणि दुसरा कोणता?
चुकून त्यांनी नुकसान झाली का?
तिकडे काय होतं?
तिकडे कांद्याच आहे ना.
याच्यावर सोयाबीन आहे तुम्ही नोंदवली.
हा.
सोयाबीन नोंदवली.
अहो सोयाबीन होती.
कांद्याची भरपाई नाही भेटणार तुम्हाला.
हा.
कांद्याची भरपाई नाही भेटणार.
अहो आता तुम्ही धडधडीत आता कांदे पाहते ना साहेब.
तुम्ही तिकडे कांदा नोंद करेल नाही ना, तुझी सोयाबीन नोंद आहे तुमची उतार्यावर. पीक पेरा काय लावेल तुम्ही तिकडे?
हे बघा, शासनाच्या दरबारात आहे ना कागदाला जास्त मान आहे.
मग
तरी मी पंचनामा करून घेऊन जातो.
बरं साहेब, घ्या करून तुम्ही वाटलं साहेब. ए, म्हणते ना साहेबाला देऊन टाक.
हा, आम्ही नाही रिकामे तो सारखं
टाकू का तुला मध्ये?
द्या बरं.
टाकू तुला?
द्या करून, द्या द्या करून.
खावपाना करायला.
नाही नाही, तुला मध्ये टाकू का? लाच देण्याचा प्रयत्न करतो काय?
इकडे आधीच आमचे सगळं गेलंय वाहून अन 2-3 हजार कुठून द्यायचे?
अरे जास्त बार पाहिजे नाही, तुम्हाला कळत काही?
हा तू दे, तू दे, आम्ही नाही
जा
अरे आता
रिकामे.
तिकडे आणि मरा आणि मग बसा वाटपात.
रुपया नाही राहिले यायला जवळ.
बरं.
इकडे आम्हाला.
हा, अजून कुठं काही?
घ्या साहेबाचे काढून.
आता ते दुसऱ्या क्षेत्रात असेच कांद्याचे नुकसान झाले.
अजून कुठं काही? अच्छा, तुमचं काय?
मला आंबे झाड ना, सगळे आंबे खाली गळाले निसर्गानं.
अच्छा, बरं बरं.
फळ आहे ते मावाला ना, फळ बगीच्याचं, कारण त्याला अनुदान जास्त आहे ना.
अजून अजून काय काय नुकसान झालं?
आणि दुसरं काही नाही, मला संडास बाथरूम खाली पडलं.
ते काम नाही आमचं, हे फक्त शेतीचं आहे.
हा का? ते शेतातच बांधेल आहे. रानातच राहतोय मी.
शेतातच आहे.
पडतं का हो तुम्हाला बोलायला?
काय?
तुम्हाला बोलायला एक अधिकाऱ्याशी तुम्ही बोलताय, तुम्हाला काही भान बिन काही आहे का नाही बोलायचं काही?
हो, ते डोक्यात मॉडेल माणूस आहे, तिथे सोडून त्याचा विषय.
कोण?
अरे पण हा प्रश्न त्यांचा आहे ना.
तुम्ही त्याला इकडे बोलावलं का आला पण? हा, रिकाम्या भिकार चोट बाता करू राहिला इड.
याला का मी बोलावलं का तो चाल येतो बोला सोडून. तो काय करतो साहेब, नुकसान माही झाली ना तो उद्या माय खपल्या काढून देतो तो.
हा प्रश्न यांचा आहे ना.
साहेब, मानावऱ्याचं नाव लिहून घ्या आणि आमची नुकसान लिहून घ्या आणि याची नुकसान याच्या वावरात लिहा, इड नको आमच्या वावरात लिहू.
नाही नाही, इकडंच करा हो, इकडंच करा.
तुम्ही नका शिकू, ते आमचं काम आम्ही करू.
हा.
साहेब.
बाईला पुढे बोलत या माणसापेक्षा बाई. हा.
ठीक आहे, चला सही घ्या, चला पंचनामा झाले, सही घ्या.
कर रे सही कर.
मी अंगठा करतो ना, तू सही कर.
हा अंगठा करा मग,
म्हणजे तिच्या नाव जमीन आहे काही?
नाही नाही,
धरा, अंगठा करा.
असं करा, हे करा अंगठा असं.
असं कर रे. हा असं लाव, दे दाबून. अच्छा.
धरा सही करा,
साक्षीदार का?
करा ना सही करा ना, पंचनामा साक्षीदार लागतं ना आम्हाला.
हा हा, बरोबर बरोबर, एवढं बरोबर.
आमच्या कामात करू द्या आम्हाला, आम्हाला थोडी तिथं म्हणता येणार संडास बाथरूम पडलं. चला तुमचं काही बाकी का अजून?
फळ आहे ना आंब्याचे नाही का मावाली?
हा, चला ना मग.
चला चला, ए, चल शिरपत चल. काय झालं भाऊ, आता आंब्याला किती महागाई झाली, आंबा पाहायला भेटायला नाही माहिती का? एवढं निसर्गाला हानी केली.
साहेब, आमचे बी 2-3 झाड आहे बरं का आंब्याचे, सगळे नुकसान झाले. एक आंबा नाही राहिला आंब्याला.
अरे कांदे तिथं होऊन दे ना आपली आधी.
अरे कांद्याचे सगळे आता एक एक आईला पोकट लागलं पाहिजे लगेच.
हे कोण झाले?
या ना साहेब, या ना, सगळे आंबे पडले खाली.
आंबा तर खूप छान दिसतोय.
अहो छान आहे पण काय करते, आख खाली पटरण झाले.
अच्छा ठीक ठीक, सडलेला आहे, सडलेलं आहे, हे आंबे सडले.
हा
साहेब पहा तुमचं याचं होत असेल तर करा,
हे बघा, माझं जे अधिकारी म्हणून जे काम आहेत ना, मी ते पूर्णपणे करणार. ठीक आहे, 100% मी माझं काम करणार. शेवटी निधी किती द्यायचा, काय द्यायचा, कसा द्यायचा हे शासन ठरवतात.
तुम्ही शिफारस करा आमच्या करता जास्त.
तुमचा पूर्णपणे बायोडाटा जो आहेत ना, तुमची शिफारस शासनापर्यंत पोहोचवायचा का जिम्मेदारी माझी, कारण मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
लग्नाचं सांगा बघा त्याचं.
तुम्हाला शेती आहे? शेती आहे तुम्हाला?
आहे चुके नाही.
कुठले आहे तुम्ही? येसो काय ना पिंपळाच्या पुढचं.
हा हा,
आणि तुम्ही का लागले याच्यात?
आता भरपूर दिवस झाले.
तुला काय करायचं रे, कधी लागू कधी निघू.
साहेब, तुम्हाला एक विचारू का? अहो दरवर्षी ना असे साहेब येत्या, मॅडम येत्या, पाहून जात्या आणि काही भेटत नाही हो. 2-2 हजार रुपये भरपाई देते, ते 2 हजारात काय होतं हो? अहो 2 हजाराला खताची गोण झाली साहेब, तुम्ही विचार करा ना. हं?
तुम्ही शासन दरबारी मांडा ना या गोष्टी.
अहो म्हणजे आता आम्ही शासन दरबार यायचं का? मग तुमची नेमणूक कायसाठी केली?
पण तो कोणा पैसे साहेब, आम्ही कोणा कोणा पुढं मांडायचं? जो मग तो म्हणतो तू वर जाय, ज्याच्या गेलो तो म्हणतो वरचा का जा.
कृषी अधिकाऱ्याकडे जा, पालकमंत्र्याकडे जा.
तुम्ही कोण आहे मग?
अहो आमच्याकडे तालुक्याचं काम आहे, तुम्ही जिल्हा याच्याकडे जा, जिल्हा नियोजन समितीकडे जा.
त्यांच्याकडे शिफारस करा, पालकमंत्र्यांशी बोला या गोष्टीवरती,
हो ऑफिसाची जावले जे जावले.
कृषी अधिकाऱ्यांशी बोला, सर्व कृषी मंत्र्यांशी बोला.
का हो साहेब, आता तुम्ही हा पंचनामा केलाय, आता एवढे कांदे नुकसान झाली बरोबर, कमीत कमी शासन किती दिले एवढ्या कांद्याचे?
हा हा, हे बघा,
तुम्हाला माहित राहतं ना अधिकाऱ्याला चांगलं.
हे बघा, मागच्या वर्षी ना, मागच्या वर्षीचा आकडा मला माहिती, जो पुढे येईल आकडा तो मला माहिती नाही.
हा. 5,000 एकर काय दिले वाटतं,
हा बरोबर, 7,000 रुपयांनी दिले.
7,000 रुपये एकर.
तर आता तर मला आकडा माहित नाही, कारण हा अधिकार आमचा नाही, किती पैसे द्यायचे हा अधिकार आमचा नाही.
नाहीतर कांद्याला कुठे भाव आहे खरं द्या थोडंफार वाढून म्हणा, आहे की नाही?
बरं, आंब्याच्या झाडाचं साधारणतः भरपूर नुकसान झालेलं दिसतंय.
हा ये. काय आहे बरं का याच्याला अजून?
आहे कुठं मुठं लोंबले, एवढे नाही राहिले.
आहे काय आहे
किती 30% नुकसान झालेलं आहे ना.
हा नाही नाही, 75% झालं, 25% राहिलं.
आहे आहे.
साहेब तुम्ही खाली आंबे पाव राहिले एवढे गळून पडले तरी वरचा फोटो काढीत आहे. म्हणजे तुम्ही जे आहे त्याच ते सरकारला गबासा तुम्ही.
थांब ग त्यांना,
अहो साहेब लोक असेच करीत्या, शेतकऱ्याचं वाटोळं करून टाकलंय सगळं. वरचे कायला फोटो काढी ते खाली एवढे साचले त्याचे काढून दाखवा ना सरकारला, द्या ना आम्हाला पैसे गोरगरिबांना. हा
तुम्ही मला काम शिकवू नका, माझं काम मला करू द्या.
जातो आम्ही उद्या वरच्या ऑफिसाकडे जातो साहेबाकडे आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. पण मी काम काय करतोय त्याच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही.
आम्ही तेच पाहू
काम चालू आहे.
वरचा फोटो काढला, आता मी खालचा काढेल, तुम्ही प्रतीक्षा करू शकता ना 2 मिनिटं.
राहिलो ना. म्हणजे तुम्ही सरकारला हे दाखवू राहिले का यांचं सगळं आहे
बाबराव,
हा काढा ना काढा.
ठिकाणावर?
म्हणजे आता तुम्ही आम्हाला काम शिकवायला लागले. थांबा इथं, थांबा इथं, थांबा
हो हो ये थांब, ए शिरपत होई.
थांबा इथं, असे आंब्याचं झाड दिसलं पाहिजे ना.
हो हो हो.
मावशी, सरकारी अधिकाऱ्यांशी ना असं एवढं उद्धत नाही घालायचे असते.
नाही नाही, ते ना नुकसान पाहिलं ते झाले ना तेव्हा त्याला अडचण लगेच देतील साहेब असं.
काय पहिल्यांदाच म्हणजे दरवर्षी काय आमच्या वावरात पाऊस पडत नाही का? तिकडे तो इकडेच पडत होता. हा
तेव्हा तुम्ही पटक्या काढून घ्यायचे कांदे ते
75% नुकसान झालेली आहे आंब्याची.
आंब्याचे.
साहेब 10-12 दिवस झाले तसा रोज पाऊस येतो, रोज येतो, रोज एवढाला पाणी साचत, परत सकाळची जिरून जात, परत दुसऱ्या दिवशी तेवढंच साचत.
मावशी मला एक सांगा, मावशी मला एक सांगा, हा महिना मे महिना आहे, उन्हाळा असतो, बरोबर आहे की नाही?
मोड आले खालून कांद्याला मोड फुटले. हा
हे आपल्या हातात आहे का निसर्गाचं?
अहो आपल्या हातात नाही पण
निसर्गाचं आपल्या हातात आहे का?
नाही.
तुम्हाला हवामान खात्याने अंदाज दिलेला होता, बरोबर आहे की नाही, का पाऊस पडणार आहे?
हम्म बरोबर.
त्याच्या अगोदर तुम्ही कांदे काढून घ्यायला पाहिजे. तुमचं वाचलं असतं ना, एवढं नुकसान झालेलं नसतं.
काय झालं साहेब, बिलागले असते काढायला ये, पण याच्या मेवरीचं लग्न नडलं याला, 8 दिवस जाऊन बसलं लग्नाला.
अरे भाऊ, माय मेवून झाली होती पळून, ती आणली ती लगेच टापू टाप लग्न करायची पाळी. आता मग काय करतो?
बर
हे साहेबाला सांगायची काही गरज आहे का आपला घरगुती
नाही
नाही नाही नाही, पळव
प्रश्न?
ना खरं होतं.
हा
गेली तर तुला काय स्वतः पडला असतं का?
नाही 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 नाही, ते तो पोऱ्या धरला,
जाय ना पळायला कोण आहे मागे, ये आज आपल्याला जागायचं. हा
तो पोऱ्या धरला, ती धरली आणि लगेच एका हप्त्यात त्यांचं लग्न उरकून टाकलं.
हे बघा शिरपतराव, ऐका ना, पहिली प्रायोरिटी आपल्या घरच्या कामाला द्यायची असते.
हो, पण तिकडे लोक नाव ठेवते त्यांना.
तू काय बघायला काय ते सारखं?
नाही काय गुचरी झाली तरी.
मग?
परत चला, तिकडचं पुढचं पंचनामा करून घेऊ.
ते मावले आंब्याचं घ्या ना साहेब आता. यांचं आवरलं का?
हा, घेतो. हा, यांचं झालं.
हे चल साहेब, चला माय पाहून घ्या, चला तुम्ही.
तू तुझा आता आता आमचं आहे ना.
परत तुम्ही माझ्या ए मी कसं आलं तुमच्यात हा?
त्यांचं काही काम नाही, त्यांचं काही काम नाही, त्यांचं काही काम नाही.
ते नाही आले का मग? तू तुझा
चला
कारण मी जर डळलो तर डोळे येऊन डोळे.
दाखवून दे.
ये बा, परत मला जास्त जर आलं अनुदान तर तुम्ही करू नका, एकदा ठेवा.
हा, आम्हाला कमी आलं तरी
चला चला चला
हा
चालेल जा.
चला चला चला.
चला साहेब, घेऊ आपलं नोंदून, चला.
हो. कुठे आहे शेत तुमचं?
बस झालं, आम्ही तेवढंच समाधानी.
शांत याला हा बाब्या जमून देतो का नाही आपलं काय नाही बोलतो साहेब सारखं साहेबाचं ओळख लावून धरायचं.
अहो, या घाणीला बोलवायलाच नव्हतं लागत.
त्याला मी बोलावलं का?
अहो, का आहे का सुईचा गावामध्ये एक एक बाई सोडली नाही का, एक माणूस सोडला नाही.
मी बोलावलं का? बरं जिडा जिडा माणूस कुणी यायचं ठरलं का त्याला काय स्वप्न पडतं येऊन लगेच टपकत होतो.
अहो, त्याला कधी दुसऱ्याचं चांगलं पावलं नाही, दुसऱ्याचं कवा वाटुळ होईल आणि आपलं कवा चांगलं होईल याचा ह्या मताचा आहे तो.
आता तो एखादा आम्हाला साहेबाला आहे ना, साहेबाला चहा पाणी आपलं अर्ज कॅन्सल करा बसायचा.
कॅन्सल करू दे ना त्याच्यात. ह्या टायमाला मी आता आहे ना चांगली हे करते त्याला. मग मी डायरेक्ट वरच्या साहेबाकडे जाते. तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका ना, असं रडत राहू नका. हा साहेब आला का त्याच्या पशी रडतो, शेतकरी आला का त्याच्या पशी रडून प्रश्न सुटती नाही.
मला वाटलं मला वाटलं साहेब लगेच खिशातून पैसे काढून देतो काही नाही.
हा साहेब लगेच पैसे.
मी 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 काय काय खरं.
अहो, आता अजून 50 कागद रंगवतील ते, या साहेबाकडून त्या साहेबाकडून त्या साहेबाकडून त्या साहेबाकडून लगेच पैसे देणार आहे का? आपण कायला रडायचं? रडायचं नाही, लढायचं. या टायमाला आपण भरपाई घेऊ शेतकऱ्यांसाठी. अहो, 8-10 दिवस झाले तसं मरणाचा पाऊस पडू राहिला.
चाल बरं आता दोन तीन अंडे फोड मला तुमच्या जीवनाने फोड बरं.
हा, आणि पोटभर जेवा, सारखं उपाशी झोपून घेते.
फोड फोड अंडे फोड फोड अंडे.